हातामध्ये आल्याच्या नंतर, सत्ता चालवल्याच्या नंतर पुन्हा एकदा लोकांच्या पुढे जायचा प्रश्न ज्या ज्या वेळी येतो त्या लोकांना आम्ही दिलेला कार्यक्रम त्याची अंमलबजावणी कशी केली याचा लेखाजोखा हा लोकांच्या समोर ठेवायचा असतो आणि हे काम निवडणुकीच्या निमित्तानं करायचं असतं. मला आठवत आहे की महाराष्ट्रातल्या निवडणुका आल्याच्या नंतर त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पहिले यशवंतराव चव्हाण, महाराष्ट्रातले श्रेष्ठ राष्ट्रीय नेते, ते निवडणुकीच्या काळामध्ये पाच वर्षात आम्ही काय केलं हे लोकांना सांगत असत आणि पुढच्या पाच वर्षात आम्ही काय करणार हेही सांगत असत. आणि ते नेहमी सांगायचे की निवडणुका ही एक लोकशिक्षणाच्या संदर्भाची उत्तम संधी आहे, प्रशासन कसं काम करतं हे सांगण्याची संधी आहे आणि जिथे कमतरता असेल ते दुरुस्त करण्याच्यासाठी पुढच्या पाच वर्षामध्ये खबरदारी घेण्याची संधी या निवडणुकीच्या माध्यमातून येते. आणि तीच अपेक्षा आमची मोदींच्याकडनं होती. त्यांची भाषणं झाली. आज मी नाशिकवरनं इथं आलो. काल परवा त्यांची दोन दिवसापूर्वी नाशिकला सभा झाली. मला मोठी गंमत वाटली. मी अनेक मोठ्या लोकांच्या सभा पाहिल्या, हजर राहिलो. कॉलेजमध्ये शिकत असताना पुण्यामध्ये रेस कोर्सवरची जवाहरलाल नेहरूंची सभा मी पाहिली, इंदिरा गांधींच्या रेसकोर्सवरच्या सभा पाहिल्या, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या सभा आम्ही पाहिल्या, राजीव गांधींच्या सभा आम्ही पाहिल्या. पण मी असं कधी पाहिलं नाही कालचं मी नाशिकला पाहिलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, प्रधानमंत्र्यांची मोदींची सभा ज्या ठिकाणी होती त्या मैदानाच्या सगळ्या बाजूने एक रस्ता सोडला तर पाच बाय तीनचा खड्डा समन मैदानाला तयार केला होता. मी एका पोलीस अधिकाऱ्याला विचारलं की सभेच्या मैदानाच्या भोवती संपूर्ण हा खड्डा आणि हा खंदक कशासाठी केला तुम्ही? नाही म्हणजे लोकांनी सभेतनं बाहेर निघून जाऊ नये म्हणून.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.